आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
येवला तालुक्यातील अंदरसूल शिवारात दुकान फोडणारे चोरटे ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली असून त्यांच्याकडून 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. अंदरसूल येथील दुकान फोडून 2 लाखहून अधिक रकमेचा मुद्देमाल चोरण्यात आला. या प्रकरणी येवला पोलीस तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि येवला तालुका पोलिसांनी संयुक्त कारवाई करून गुन्ह्याची पद्धत आणि गुन्ह्यातील साक्षीदारांना संशयितांचे सांगितलेले वर्णन व त्यांची बोलीभाषा यावरून छत्रपती संभाजीनगरातील सराईत गुन्हेगारांनी ही चोरी केल्याची माहिती मिळवली. पोलिसांनी गुलाम शेख वयवर्ष 40 राहणार हिंदयता नगर, दीपक खुणे वयवर्ष 19 राहणार वांगे भरारी यांना ताब्यात घेतले. संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन, 3 LED TV, 77 kilo वजनाची तांब्याची भांडी, 14 किलो वजनाची पितळाची भांडी असा 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्ह्यातील मुख्य संशयित संतोष कांबळे आणि करण कांबळे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारतीय, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार राजेंद्र पाटील, राजेंद्र बीना, सचिन वैरागर, दिनकर पारधी, गणेश बागुल, सागर बनकर, नितीन पानसरे, पंकज शिंदे, दीपक जगताप तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार गिरीश निकुम, शरद मोगल, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम यांच्या पथकाने वरील गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी नयन शिवदे.